नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमचे चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर 1500 ते 4900, सरासरी 3200 रुपये. मुंबई 4000 ते 4900, सरासरी 4450 रुपये. सोलापूर 700 ते 5500, सरासरी 4000 रुपये. पिंपळगाव बसवंत 2500 ते 5151, सरासरी 4500 रुपये. संगमनेर 1500 ते 5021, सरासरी 3260 रुपये. लासलगाव 3000 ते 4635, सरासरी 4400 रुपये. राहता 1300 ते 5000, सरासरी 4150 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.